शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाहीये, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभी केलेली आहे. सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. सामान्य यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा गौरव, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्र उभारलेली आहे. मी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, Aam Aadmi party, Janata Dal, Communist Party of India, Republican Party of India आणि समाजवादी पार्टी, इतर आमचे सारेच इंडिया अलायन्सचे मित्र पक्ष यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज लातूर शहरातल्या ऐतिहासिक काँग्रेस भवन येथे महाविकास आघाडीची ही गुढी उभारण्याच्या क्षणी ते उपस्थित राहिले. त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान अबाधित आणि सुरक्षित राखण्यासाठी ही विकास आघाडीनं उभारलेली आहे. आणि म्हणून आज या क्षणापासून आपण सारे संकल्प करूया की देशामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया आणि महाराष्ट्राचा आणि भारताचा सत्ताधाऱ्यांनी जो राजकारणाचा बाजार मांडलाय तो उद्ध्वस्त करूया, एवढं या क्षणी मी आवाहन करू इच्छितो. लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताधिक्यानं आपण महाविकास आघाडीच्या साऱ्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हातात, पेटती मशाल घेऊन हातात वाजूया विजयाची तुतारी. डॉक्टर शिवाजी काळगे यांना लोकसभेच्या या निवडणुकीच्या माझ्या वतीनं लाख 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 शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.